ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक मिनिट, एक मिनिट, शिंदे साहेब. आगे के आगे.
आगे हट, ये दो, ये दो, रिटर्न हम. लाठी सेक्शन कर, लाठी सेक्शन अडवत. थांब थांब. लाठी सेक्शन वापस. गाल सेक्शन वापस. गॅस सेक्शन फायर.
हे घे पुढे.
पुढे गॅस सेक्शन. थांब थांब. रायफल मागे ते फायर. गॅस सेक्शन एक एक लॉंग रेंज फायर. गॅस सेक्शन हवा का रुख देखकर 70 डिग्री एंगल. हवा दाहिने से बह रही है. एक एक सेंसेल फायर. गॅस सेक्शन खाली कर. गॅस सेक्शन बाजू शास. गॅस सेक्शन वापस. रायफल वाले, रायफल पुढे या. पानी का फव्वारे का इस्तेमाल किया, अश्रुधूर का इस्तेमाल किया, लाठीचार्ज का इस्तेमाल किया, फिर भी जमाव काबू में नहीं आ रहा है. तो सरकारी मालमत्ता को नुकसान पहुंचा रहे हैं और उसको जला रहे हैं. सर, आगे के आदेश. समोरला खड़ा रहेगा, विषय मला नीलिंग पोझिशन, रायफल सेक्शन भरपूर खाली बस की गेली पोझिशन. एक नंबर 2 जवान, एक प्लास्टिक गोली भर.
सामने टारगेट, जमाव के बीच में सफेद कुर्ता और जींस पैंट पहना हुआ ये होगा तुम्हारा टारगेट। टारगेट को पहचानो। शीश कमर के नीचे होगा, फायर मेरे आदेश से होगा। एक गोली प्लस एक फायर, एक राइफल सेक्शन खाली कर, राइफल सेक्शन खड़ा हो जाओ, राइफल सेक्शन वापस।
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेही अनुचित प्रकार घडू नये किंवा घडल्यास पोलीस नियंत्रण सज्ज आहे का हे पाहण्यासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती पोलिसांनी 17 सेक्शन चौकात मॉक ड्रिल घेण्यात आलाय. उल्हासनगर पोलिसांनी सोमवारी अचानक दंगल नियंत्रणाचं मॉकड्रिल घेतलं. सध्याच्या परिस्थितीत पोलिसांना दंगल सदृश परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. याच अनुषंगाने हे मॉकड्रिल घेण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. उल्हासनगर शहराचं मध्यवर्ती ठिकाण असलेल्या 17 सेक्शन चौकात संध्याकाळी अचानक पोलिसांच्या गाड्या येऊन धडकल्या. त्या मागोमाग फायर ब्रिगेड आणि अँब्युलन्सही आल्या. हे चित्र पाहून काहीतरी मोठं घडल्याचा अंदाज घेऊन नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकला. पण नंतर हे मॉकड्रिल असल्याचं स्पष्ट झालं आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यानंतर पोलिसांनी रूट मार्च काढला होता.
इथं बॅनर फाडण्याच्या कारणावरून वाद झालेले असं दाखवून आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एक दंगा काबू योजना व राईट स्कीम एक रंगीत तालीम असावी, जे कुठं काय अनुचित प्रकार झाल्यानंतर कोण किती वेळा देत आहेत आणि काय रिस्पॉन्स कसा आहे, रिस्पॉन्स टाईम काय आहे हे बघण्यासाठी आम्ही इथं 17 नंबर सेक्शन या ठिकाणी राईट स्कीम आयोजित केली होती. त्यामध्ये आमचे SRBF तसंच झोनपूर स्ट्रायकिंग, परत विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन इथे स्टाफ या सर्वांनी इथं राईट स्कीम आम्ही आयोजित केली होती. प्रत्यक्षात जेव्हा अशी काही घटना होईल त्यावेळेस काय करावं लागेल, आपल्याला कशी तयारी करावं लागेल, किती वेळ लागेल, त्यासाठी काय काय साधनांचा वापर करावा लागेल, यासाठी ही एक रंगीत तालीम घेतलेली आहे. आणि यानंतर आम्ही परिसरामध्ये पूर्ण स्टाफ आहे तो रूट मार्च आयोजित करणार आहोत.
यावेळी मोठ्या संख्येने मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.